राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझा या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करतो. पुढचा प्रश्न घेऊया.
बोन्साय घरात ठेवलेलं चालतं का?
बोन्सायमुळं प्रगती खुंटे, वाढ खुंटे वगैरे वगैरे अशा पद्धतीची स्वैरविधानं करताना अनेक वास्तुतज्ञ आढळतात. ते त्यांचं स्वतःचं तर्कट आहे, त्याला ग्रंथाधार नाही. मुदलात हिंदू दर्शनशास्त्राचा मूलभूत सिद्धांत आहे यत पिंडी तत् ब्रह्मांडी. जे माझ्यात आहे ते चराचरात आहे. मागे एका व्हिडिओत आपण वास्तुशास्त्राचा मूलभूत सिद्धांत घटबिंब प्रतिबिंब दृष्टांत बघितला होता. पौर्णिमेच्या रात्री चंद्राचं बिंब जसं सरोवरात दिसेल, अगदी तसंच प्रतिबिंब पाण्यानं भरलेल्या घटात पण दिसेल असं हा सिद्धांत सांगतो. म्हणजे यत्पिंडी तद् ब्रह्मांडी या सूत्रातच हे सुलभीकरण झालं. सांगायचा मुद्दा हा की जे गुण किंवा अवगुण मोठ्या झाडात असतील तेच गुण किंवा अवगुण त्याच्या बोन्सायमध्येही उतरतील. जे मायक्रोमध्ये आहे तेच मॅक्रोमध्ये आणि जे मॅक्रोमध्ये आहे तेच मायक्रोमध्ये. जर पूर्वेला वड शुभकारक असेल तर त्याचं बोन्सायही पूर्वेला शुभफलच देईल, प्रगती वगैरे खुंटवणार नाही. उत्तरेला पाखर लक्ष्मीकारक असेल तर त्याचं बोन्सायही उत्तरेला लक्ष्मीकारकच असेल. म्हणून घरात बोन्साय बिनधास्त ठेवा. घरात आजारपण असेल तर पूर्वेला वडाचं बोन्साय ठेवा. आर्थिक अडचणी असतील तर प्लक्षाचं म्हणजे पाखरचं बोन्साय उत्तरेला ठेवा. अतिशय चांगली फलं मिळतात. माझा 25 वर्षांचा वास्तुपरीक्षणाचा अनुभव आहे. पाखरचं बोन्साय उत्तरेला ठेवलं आणि सांपत्तिक स्थिती सुधारली नाही असं घडत नाही. मात्र औदुंबर आणि पिंपळाच्या बोन्सायपासून जरा जपून. घराच्या चार भिंतीच्या आत तर ही झाडं नकोतच. पण तुमचा बंगला असेल आणि पश्चिमेला मोकळी जागा असेल तर पिंपळाचं आणि दक्षिणेला मोकळी जागा असेल तर औदुंबराचं बोन्साय ठेवता येईल. अर्थात या झाडांबद्दलचे यमनियम फार आहेत, ते पाळता येणं शक्य असेल तरच या झाडांच्या वाटेला जा. जाता जाता एक टीप देतो. घराच्या आग्नेयाला वॉशरूम असेल तर तिथं आंब्याचं बोन्साय जरूर ठेवा, तुमचे त्रास कमी होतील.
कोणती झाडं आग्नेयेला प्रकर्षाने टाळावी?
दूध गाळणारं झाड, लाल फूल देणारं झाड, वड, पिंपळ, भोकर, प्लक्ष, औदुंबर यापैकी काहीही आग्नेयाला आलं तर तीव्र वाईट फलं मिळतात. आग्नेयाला रबराचं झाड ठेवा असा सल्ला फेंगशुई देते, पण हा सल्ला जरा जपून वापरा. थोडा जरी त्रास झाला तर ते झाड लगेच हलवा. लाल रंगाचं फूल देणारं झाड आग्नेयाला अजिबात लावू नका. पुन्हा सांगतो, लाल रंगाचं फूल देणारं झाड आग्नेयाला लावू नका. एक यूट्यूब फेम वास्तुतज्ञ सांगत असतो की आग्नेयाला लाल गुलाब लावा, लाल जास्वंद लावा.
ते त्याचं स्वतःचं शास्त्र आहे, तर्कशास्त्र, ते vastushastra नाही.
नक्षत्र आणि वृक्ष याचा संबंध असतो का?
प्रत्येक नक्षत्राचं आराध्य वृक्ष आहे. आपापल्या जन्मनक्षत्राप्रमाणे झाड लावलं तर नक्षत्र दोष निघून जातो आणि त्या झाडाच्या सानिध्यात बसलं तर अनेक मानसिक आणि शारीरिक व्याधींमध्ये आराम पडतो. नक्षत्र आणि आराध्य वृक्ष यांचा तक्ता देतो. तुमच्या आराध्य वृक्षाची मुळी तुम्ही पाकिटात ठेवलीत किंवा गळ्यात धारण केली तरी त्याची शुभफलं मिळतात.
xmas tree कुठे लावावा?
ख्रिसमस ट्रीसारखी पिरॅमिड आकाराची झाडं फक्त दक्षिण किंवा नैऋत्य प्रभागात लावावीत.
जांभूळ कुठे लावावं?
जांभूळ ईशान्य सोडून कुठेही चालेल.
फेंगशुईत कोणती झाडं शुभ मानलेली आहेत का?
Bamboo, rubber tree, jade, copper coin plant, orchid, citrus, snake plant, peace lily अशी 10-12 झाडं फेंगशुईने शुभ मानलीत. त्यावर स्वतंत्र व्हिडिओ बनवेन. सध्या फक्त एक टीप देतो. जर तुम्हाला आर्थिक अडचणी असतील तर घराच्या आग्नेयेला जेड प्लांट ठेवा. आग्नेयेला बाल्कनी असेल किंवा मोठी खिडकी असेल तर 4 जेड प्लांट ठेवा. आर्थिक अडचणी नक्की सुटतील. ॲमेझॉनवर जेड प्लांट 150-200 रुपयांना मिळतात. मी हा उपाय दैनिक लोकसत्तात 22 वर्षापूर्वी लिहिला होता. त्यानंतर अनेकांनी पत्र पाठवून शुभपरिणाम मिळाल्याचं कळवलं होतं. तो जमाना वेगळा होता. त्यावेळी लोक कृतज्ञता पाळत, पत्र वगैरे पाठवत, फीडबॅक देत. पण सोशल मीडियाच्या जमान्यात कृतज्ञता हरवली. कुणीतरी ग्रंथोक्त ज्ञान आपल्याला देतोय, जे ज्ञान मिळवण्यासाठी त्यांना आयुष्याचे हजारो तास खर्ची घातले, ते ज्ञान विनामूल्य देतोय, त्याबद्दल कुणाला काही पडलेली नसते. फीडबॅक वगैरे लांब राहिलं, साधं लाईकचं बटन दाबण्या इतकी कृतज्ञताही सध्या उरली नाही. असो,
तुळस कुठे लावावी?
घरात तुळस हवीच. तुळस कुठेही लावावी, कितीही लावावी. विशेषतः नैऋत्येला बाल्कनी किंवा टेरेस असेल तर पिवळ्या जैसलमेरची कुंडी किंवा वृंदावन बनवून त्यात तुळस लावावी. मात्र घरातल्या कोणाचीही साडेसाती सुरू असेल तर दक्षिणेला तुळस ठेवू नये.
मास्टर थांबा, शेवटचा प्रश्न, झाडं लावून पुण्य मिळतं का?
तुमचा प्रश्न खूप चांगला आहे, पण या प्रश्नाच्या उत्तरासाठी मला ग्रंथांचे दाखले द्यावे लागतील, त्याच्यामुळे उत्तर लांबणार आहे. त्यासाठी आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत राधे राधे.